गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील शहापूर खणीवर सर्व सुविधांनी युक्त पर्यटन स्थळ निर्माण करण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी मंजूर केला असून त्यामुळे शहापूर खणीचे रुपडे पालटणार आहे. तसेच इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून संरक्षणाची काळजी घेण्यासाठी सव्वा कोटी रुपये तर मोबाईल टॉयलेटकरिता दोन कोटी रुपये असा तब्बल आठ कोटी रुपयांचा अतिरिक्त निधी नामदार मुश्रीफ यांनी इचलकरंजी महापालिकेस उपलब्ध करून दिलाय. याबाबतची मागणी व पाठपुरवठा इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी त्यांच्याकडे केला होता. इचलकरंजी हे मोठ्या लोकसंख्येचं आणि महापालिकेचं शहर असलं तरी पर्यटनाच्या दृष्टीने खूप मर्यादित सुविधा शहरामध्ये आहेत. नागरिकांना विरंगुळ्यासाठी एक चांगली सोय निर्माण व्हावी यासाठी शहापूर खणीवर सुविधा निर्माण करून देण्याची मागणी विठ्ठल चोपडे यांनी नामदार मुश्रीफ यांच्याकडे केली होती. अनंत चतुर्दशी दिवशी या भागातील माजी नगरसेवक भाऊसाहेब आवळे यांचे विनंतीनुसार येथे भेट देऊन पाहणी करण्यात आली होती. महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी येथे चांगलं पर्यटन स्थळ विकसित होऊ शकेल त्यासाठी पाच कोटी रुपये खर्च येऊ शकतो अशी माहिती दिली होती. त्यानुसार नामदार मुश्रीफ यांनी तातडीने ही रक्कम मंजूर केली. तसेच शहरामध्ये असणाऱ्या नगरपालिका शाळेच्या इमारतीमध्ये शाळा सुटल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी घडतात, त्यामुळे या सर्व शाळांचा परिसर सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आणण्यासाठी एक पॉईंट पंचवीस कोटी निधीस मान्यता दिली. याशिवाय इचलकरंजी शहरामध्ये अत्याधुनिक पद्धतीचे मोबाईल टॉयलेटकरता दोन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देऊन आरोग्याच्या सुविधेकडे लक्ष दिले. विठ्ठल चोपडे यांच्या मागणीनुसार नामदार मुश्रीफ यांनी इचलकरंजी शहरासाठी दिलेल्या या अतिरिक्त निधीमुळे शहापूर खणीच्या विकासासह शहरातील महत्त्वाचे प्रश्न मार्गी निघणार आहेत.